नमस्कार, जय शिवराय. अ, आज मराठा क्रांती मोर्चा मध्यवर्ती कार्यालयाचा प्रथम वर्धापन दिन. तसं पाहता मराठा क्रांती मोर्चाची स्थापना आमची भगिनी श्रद्धा सुद्रिक याच्यावर ज्यावेळेस अत्याचार झाला त्यावेळी जी काही शांतता मोर्चे महाराष्ट्रभर निघाले, सत्तावन्न मोर्चे महाराष्ट्रात सबंध जिल्हावाईज निघाले, परंतु या सगळ्या मोर्चांना आम्ही तालुकास्तरीय मोर्चा काढून फलटणकरांनी त्यावेळेस मराठा समाजाची एकजूट आणि झालेल्या अन्यायाबाबत वाचा फोडण्याकरता जो मोर्चा आम्ही अ, इथं फलटण तालुक्यात अ, केला. त्याच्यानंतर मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून समाज संघटित करून आणि त्या समाजाचे जे काय अडअडचणी आहेत त्याच्यासाठी आम्ही एकोप्याने काम करतो. बरेचसे उपक्रम आम्ही मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून अ, राबवले. त्याच्यात आता प हा आमचा पहिला प- वर्धापन दिन आहे. त्याच्या माध्यम मध्यवर्ती कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही मराठा समाजातील सर्व अ, प्रश्न अ, प्रथमतः आम्ही अ, त्याची अ, काय म्हणतात इंटेन्शन जाणून त्याचं कार्य आम्ही पुढं कसं आपल्याला निरंतर चालू ठेव ठेवता येईल त्याच्याकरता आम्ही पहिल्यांदा प्रथम गुणवंत विद्यार्थी, जे मराठा समाजातील गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचे अ, सत्कार समारंभ, त्यांना विविध प्रकारचे मार्गदर्शन, करिअर मेळावा अशा प्रकारचा उपक्रम आम्ही गेल्या वर्षी अ, मराठा समाजाच्या माध्यमातून केला. तदनंतर आम्ही मराठा समाजातील अतिशय जटिल असा प्रश्न आहे तो अ, जे समाज बांधव आणि आमच्या भगिनी आहेत त्यांच्या लग्नासंदर्भात त्याच्या त्याच्याकरता आम्ही मराठा क्रांती मोर्चा मध्यवर्ती कार्यालयाच्या माध्यमातून वधूवर मेळावा, ज्याला बऱ्याचशा अ, आम्हाला चांगला तिथं अ, प्रतिसाद मिळाला आणि त्याच्याही माध्यमातून आमचं काम चालूच असते. दुसरी गोष्ट, मराठा भवन. आता आम्ही येणाऱ्या अ, ह्या चालू वर्षात मराठा भवन ही अशी प्रशस्त इमारत फलटण तालुक्यात अशी देखणी स्वरूपातली इमारत आम्ही लवकरच त्याचा मानस आहे की ह्या वर्षात ते पूर्ण करून समाजाच्या विविध अ, गरजू गरजू लोकांना त्याचा लाभ कसा देता येईल त्याच्याकरता आम्ही अभ्यासिका, वाचनालय आणि सांस्कृतिक अ, कार्यालय आम्ही आता त्याची निर्मिती करणार आहोत. त्याचं काम लवकरच येणाऱ्या <coughs> चार दोन दिवसात चालू होईल. तदनंतर आम्ही अ, गरजू विद्यार्थी जे ग्रामीण भागातून अ, शिक्षणाकरता अ, विशेष करून अ, मुली आमच्या मराठा समाजातील अ, शिक्षणाकरता तालुकास्तरीय अ, शिक्षणाकरता येतात त्यांना आम्ही सायकल वाटप, मोफत सायकल वाटपसुद्धा आम्ही अ, माध्यमातून केलेलं आहे कार्यालयाच्या. नंतर ना- ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आपल्या फलटण स्थित मुक्कामी असते, त्यांच्याकरता जे काय वारकरी बा येतात अ, त्यांच्याकरता आम्ही एक आरोग्य शिबिरसुद्धा <coughs> ह्या वर्षी अ, घेतलं. त्याचाही लाभ बऱ्याचशा वारकरी बंधू आणि भगिनींना झाला. तदनंतर आम्ही मराठा समाजातर्फे सामाजिक बांधिलकी म्हणून आज अ, सर्व समा सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही आज भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्यालाही भरघोस प्रतिसाद आम्हाला मिळतोय. आणि हे असे सामाजिक उपक्रम घेऊन मराठा समाज हा प्रथमतः तर समाजात मोठा भाऊ म्हणून वावरतो, त्यामुळे आम्ही काही कुठले जाती भेद वगैरे असं काय मानत नाही, परंतु सामाजिक बांधिलकी जेवढे ज्या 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 पटलावर आम्हाला जपायची असते तेवढा आम्ही निश्चित प्रयत्न करतो. सगळ्यांना सोबत जाऊन सोबत घेऊन आमचं हे कार्य निरंतर चालू राहणार आहे. याच्या माध्यमातून आम्ही सामाजिक स्तरावर येणाऱ्या सर्व संकटांना सामोरं जाण्यासाठी एकोपा ठेवून हे कार्य निरंतर चालू ठेवणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.